नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं creative Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण अभ्यासत आहोत F Y B A Marathi विषयाची जी कथा आहे ते कथा आपण अभ्यासत आहोत. कथेचा बॅकग्राऊंड, कथेचा इतिहास आपण अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण बरेच व्हिडिओ अभ्या व्हिडिओमध्ये वेगवेगळं सांगितलेलं आहे, कथेचे स्वरूप सांगितलेलं आहे, कथेचे घटक सांगितलेले आहे, कथा म्हणजे काय त्याचे व्याख्या संपूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये अभ्यासलेले आहेत, संपूर्ण डिटेलमध्ये अभ्यासलेलं आहे. परंतु तुम्ही जर व्हिडिओ पाहिला नसेल तर आपल्या प्लेलिस्टमध्ये पहिलीच प्लेलिस्ट आहे F Y B A Marathi, ते जाऊन तुम्ही पाहू शकता. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासणार आहोत जे आपण पूर्वी जे तुम्ही सिलेबस पाहिला असेल त्याच्यावरती जे काही प्रश्न तयार होतात, संभाव्य प्रश्न जे अतिशय महत्त्वाचे आहेत आणि आत्तापर्यंत ते पेपरला आले देखील आहेत, त्या प्रश्नांचं थोडक्यात आढावा घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, पुढे जाण्याच्या आधी तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करत असताना बाजूचे बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल व तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूयात. पहा विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओला व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल किंवा मी देखील तुम्हाला सांगितलं होतं की कथा त्याचे स्वरूप असेल, संकल्पना असेल किंवा कथेचे काही घटक देखील तुम्हाला स्पष्ट करून सांगितले होते. कथा म्हणजे काय, कथेच्या अनेक व्याख्या, कथा स्पष्ट करून देखील तुम्हाला सांगितली होती. त्यानंतर कथेविषयी सविस्तर माहिती देखील तुम्हाला सांगितली होती. आठवत असेल, नसेल आठवत तर तुम्ही व्हिडिओ देखील पाहू शकता. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे काही प्रश्न पाहणार आहोत जे की आत्तापर्यंत पेपरमध्ये खूप बऱ्याचदा आलेले आहेत आणि ह्या प्रश्नांचं जवळजवळ दहा ते दहा मार्कासाठी एक प्रश्न असतो. त्यामुळे नक्कीच या प्रश्नांचा अभ्यास करा, खूप महत्त्वाचे आणि इम्पॉर्टंट I am P प्रश्न असणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, अजूनही सांगतो, या चॅनलवरती खूप महत्त्वाचे व्हिडिओ येतात, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पहा, आजचा जो पहिला प्रश्न आहे, कथेचे स्वरूप थोडक्यात सांगा. विद्यार्थी मित्रांनो, कथेचे स्वरूप तुम्हाला व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे, पाहिलं नसेल तर पाहून घ्या. आणि जरी समजलं नाही तर याचे जे उत्तर आहेत ते उत्तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की मी देण्याचा प्रयत्न करेल. दुसरा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक दोन आहे, कथेचे घटक स्पष्ट करा. कथेचे घटक आपण जर तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला आठवत असेल, कथेचे क कथा जी आहे, कथेचे घटक आणि कथेचे उपप्रकार, उपप्रकार आणि घटक दोन्ही आपण अभ्यासलेला आहे, सविस्तर सांगितलेला आहे. व्हिडिओ तर एकतर दहा ते पंधरा मिनिटाचा व्हिडिओ आहे, खूप छोटा व्हिडिओ आहे, आपण पाहिला असेल. खूप महत्त्वाचे प्रश्न. त्यानंतर दुसरं आहे, सविस्तर उत्तर लिहा, हा देखील दहा ते पंधरा मार्कासाठी प्रश्न असतो. I am P प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. खरंच तुम्ही यावरती जास्त भर देण्याचा प्रयत्न करा, जास्त अभ्यास करा याच्यावरती. पहा दुसरा, कथा म्हणजे काय, याचा देखील व्हिडिओ अपलोड आहे. कथा म्हणजे काय, कथेची व्याख्या आहे आणि कथेचे थोडक्यात स्पष्टीकरण करून दाखवलेलं आहे. त्यानंतर दुसरा आहे प्रश्न क्रमांक दोन आहे, एकोणीसशे नव्वद नंतरच्या कथेविषयी थोडक्यात माहिती लिहायची आहे, सविस्तर माहिती लिहायची आहे आपल्याला. हा काही एवढा इम्पॉर्टंट प्रश्न वाटत नाही, परंतु हा ते तीन प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक एक, दोन, तीन हे खूप इम्पॉर्टंट आहे, I am P प्रश्न आहेत. हे ऑलरेडी तुम्ही जर प्रश्नपत्रिका दोन हजार तेवीस आणि बावीसची जर चेक केली विद्यार्थी मित्रांनो, दोन्हींमध्ये देखील हे प्रश्न ऑलरेडी आहेत आणि मी या पुढचे देखील प्रश्नपत्रिका अपलोड करेल. विद्यार्थी मित्रांनो, आपली जर चांगली कमेंट आली का क्वेश्चन पेपर देखील अपलोड करेल, नक्की अपलोड करेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ एवढाच होता. चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.